नमस्कार सर्वांना. आजचा इथे tiffin box Vat Purnima special ready झालेला आहे आणि याची संपूर्ण रेसिपी ह्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर सर्वात आधी ना कुकरमध्ये थोडंसं तेल घेतले, मोहरी टाकले, हिंग टाकले, कारण की मी कडवेवाल बनवते, रस्सेवाली भाजी. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा कांदा बारीक बारीक चिरलेला टाकलेला आहे.
कांदा ना
तेलामध्ये हलकासा थोडासा फ्राय करून घेणार, म्हणजे नरम होईपर्यंत थोडा थांबणार. मग त्याच्यामध्ये ना मी लसूण आणि हिरवी मिरची डार्क होती त्याच्यामुळे मी अर्धीच घेतलेली आहे. मिरची आणि लसूण टाकल्यानंतर पुन्हा एकदा परतवून घेणार. मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक छोटा टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटोसुद्धा कांद्यामध्ये फ्राय करून घेणार आणि मग त्याच्यामध्ये सुके मसाले टाकणार आहे. त्याआधी मी कडवे वाल दाखवते. इथे मी मोड आलेले कडवे वाल घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ना मी आज पडवळ टाकणार आहे. पडवळ मी लास्ट वीकमध्येच आणलेला आहे. एकदा पडवळीची भाजी झाली आणि थोडासा पडवळ मी चण्याच्या डाळीमध्ये सुद्धा यूज केला आणि आता हा थोडासा पडवळ आहे ना तो पावट्याच्या भाजीमध्ये टाकणार आहे, कारण की पावट्याच्या भाजीमध्ये सुद्धा टाकून खूप छान लागतो. तर कोवळाच पडवळ होता, त्याच्यामुळे त्याच्या बिया काही खास निघाला नाही आणि वरतूनसुद्धा त्याला तासून घेतलं, म्हणजे हलकीशी ना त्याची स्किन सुरीने खरडवून काढले आणि असे बारीक बारीक सकत्या केलेल्या आहेत पडवळाच्या, त्या मी पावट्यामध्ये मिक्स करून घेतल्या आहेत.
ही पडवळाची
भाजी आहे ना ती सुकीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि पावटा आणि चण्याच्या डाळीमध्ये पण मस्तच बनते अगदी. आता ह्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये ना मी एक चमचा खोबरं आणि कांद्याचं जे हे आहे ना वाटण, एकच चमचा घेतलेला आहे आणि ओलं खोबरं थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यात सुके मसाले, याच्यामध्ये आलं लाल तिखट, हळद आणि धने पावडर, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे किंचित अगदी. बाकी ह्या व्यतिरिक्त मी कोणतेही मसाले टाकत नाही. जे बेसिकवाले मसाले त्याच्यामध्ये भाजी A1 number बनते. तर मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतला आणि आता ह्याच्यामध्ये पावटे आणि पडवळ जे कट करून घेतलेले ते टाकून मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि ही पावट्याची
भाजी आहे ती फक्त कुकरमध्ये 2 शिट्ट्यांमध्ये होणार आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये ना पाणी अगदी अंगासरशी टाकलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, त्याच्यामध्ये पण भाजी शिजून जाते. हे बघा इथे मी खूप कमी पाणी वापरले, म्हणजे अर्धा ग्लासपेक्षा कमी वापरलेलं आहे. थोडं थोडं म्हणजे पावटे जसे भिजतील ना अंगासरशी तेवढंच पाणी घेतलेलं आहे. जास्त पाणी घेतलं तर मग ते पावटे अगदी पाणी पाणी राहील. त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकलेलं आहे, याच्यामध्ये टेस्ट खूप छान येते पावट्याला. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता कुकर लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार.
तोपर्यंत आता इथे मी भाजी चिरून घेते. भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुरडूची भाजी म्हणतात आमच्याकडे ह्याला आणि ही फक्त पावसाळी हंगामामध्येच येते. गावी आमच्याकडे मळ्यामध्ये म्हणजे भाताची शेतं असतात ना, त्याच्या बाजूलाच अशी भाजी लागलेलीच असते, वेचून वेचून आणली जाते. आता इथे मी विकत आणलेली आहे 20 रुपयाची. तर थोडीशीच भाजी बनवते, बाकीची मी ठेवलेलीच आहे, कारण की ही भाजी पण आहे ना, म्हणून मी पालेभाजी ह्यांना आवडते म्हणून मी खास ती आणलेली. आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये ही भाजी बनवतेच बनवते, ज्या माहिती आहेत त्याच भाज्या बनवते. तर इथे बघा कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हा रस्सा आहे ना नंतर आळला जाणार. कोथिंबीर टाकली व्यवस्थितपणे, पुन्हा एकदा मिक्स करून घेतली आणि भाजी इथे रेडी झाली आहे. तर आता इथे कुरडूच्या भाजीला मी फोडणी देते. थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता लसूण ठेचलेली टाकणार आहे. त्याचबरोबर ना हिरवी मिरची, मला जास्त तिखट नको आहे म्हणून मी थोडीशीच घेतलेली आहे. हिंग टाकले त्याच्यामध्ये. फ्राय केल्यानंतर थोडा कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे आणि तो हलकासा नरम होईपर्यंत फ्राय करून घेणार. इथे कांदा नरम झालेला आहे आणि कुरडूची भाजी मी बारीक बारीक चिरून ठेवलेली होती तीसुद्धा मिक्स करून घेतले. भाजी मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थितपणे कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आणि मग त्याच्यामध्ये वरतून मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. भाजी इथे आळल्यानंतरच मी मीठ टाकलेलं आहे, त्याच्या आधी नाही टाकले, कारण की मग अंदाज कळत नाही, मग खारट होते ना म्हणून. वरतून ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. आणि आता खोबरं टाकल्यानंतर 1-2 सेकंडसाठी अशीच ओपन ठेवणार. त्याच्यानंतर इथे मिक्स करून घेतल्याने भाजी तयार झालेली आहे. कुरडीची भाजी आणायला गेली मी वसईलाच, वसईवाल्यांकडूनच घेतली, वसईला बोलते, वसईवाल्यांकडूनच घेतले, दादरला जिथे बसतात ना त्या बायका, तर त्यांच्याकडून मी ही अळूवडीची पानंसुद्धा घेतलेली आहेत. 20 रुपयाला 4 का 5च पानं आली. मी असेच घेते. गावी आमच्याकडे भरपूर मोठी मोठी पानं असतात, एवढी मोठी असतात की तिला कापून बनवावी लागते, म्हणजे ठेवण्याचा प्रश्न येतो ओट्यावरती. तर ही नाजूक नाजूक पानं आहेत ना, ठीक आहे ना, बनवायला पण इझी आहेत आणि आपल्याला खाऊशी वाटली तर एवढी 20 रुपयाची का होईना, एक टायमाला आपण बनवू शकतो. तर इथे बघा शिरा काढून घेतलेल्या आहेत, अगदी नाजूकपणे काढायचे आहेत, कारण की ही पानं लगेच फाटतात. शिरा म्हणजे धागे काढल्यानंतर ना लाटण्याने एकदा फक्त पसरवून घ्यायचं, म्हणजे ज्या शिरा दाबल्या जातात. तर इथे आता मी बेसनाचे जे कोटिंग आहे ना ते करते. 4-5 चमचे मी बेसन घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. क्रिस्पीनेस भरपूर येतो त्याच्याने. आता ते याच्यामध्ये मी आता घेणार आहे थोडंसं चिंचेचं पाणी मी करून ठेवलेलं ते घेणार आहे आणि थोडंसं गूळ घेणार आहे. चिंचेचं पाण्याने म्हणजे टेस्ट आंबट गोड अशी येते. सुके मसाले घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आहे लाल तिखट, धने पावडर आणि हळद. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे भरपूर सारे तीळ. तिळामध्ये कंजूसी करायची नाही, कारण की जेवढे तीळ असतील ना तेवढी ही अळूवडी खूप छान लागते. तर मी वरतूनसुद्धा टाकणार होती पण मी विसरून गेली लावायला वरतून. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि हे ना अगदी घट्ट असं मिश्रण करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकाच वेळी जास्त पाणी टाकून एकदम पातळ करायचं नाही आहे, थोडं थोडं मी इथे टाकते आणि मिक्स करते. हवं आहे तसं थोडं थोडं पाणी घेऊन मी इथे छानपैकी बॅटर तयार केलेलं आहे. बघा इथे घट्ट असं, आणि एवढंच असंच बॅटर पाहिजे जे हाताला चिटकेल, म्हणजे असं सहजरित्या खाली पडणार नाही असं. तर आता मी अळूवडीला अप्लाय करून घेणार, सर्व बाजूने लावून घेणार आहे. तर इथे बघा अळूवडीचं सर्वात मोठं पान आहे ना मी ठेवलेलं आहे आणि ह्यालासुद्धा व्यवस्थित सगळ्या बाजूने कोट करून घेणार आहे जे बेसन आहे ते. आमच्याकडे गावाला परसवनामध्ये ना भरपूर साऱ्या म्हणजे अळूची पानं असतात, खूप मोठी मोठी असतात. तशीच टेस्ट ह्यासुद्धा अळूवड्यांना येते, कारण की हे सुद्धा गावचेच आहेत ना, म्हणजे त्यांच्या पण मळ्यामध्ये ही अळूची पानं असतात, 12ही महिने ती लोकं पिकवतात, त्याच्यामुळे मग मी तिकडूनच घेते वसईवाल्यांकडून. तर 2 पानं मी अशी ठेवली आणि 2 पानं अशी अपोजिट साईडला ठेवली आणि त्यांनासुद्धा बेसन लावून घेतलं. अशाच पानांना लावून व्यवस्थितपणे संपूर्ण बेसन लावून घेतलं आणि आता ती 2 टोकं आहेत ना साईडचे ते पहिले फोल्ड करून घेतले. त्याच्यानंतर आता संपूर्ण जे पानाचे स्टार्टिंगपासून असे रोल करत आणलं आहे, हलकासा रोल करत आणायचं, चिपकवायचं आहे, कारण की बेसन आहे त्याच्यामुळे पटापट चिटकून जातं. बघा इथे असा रोल करत आणलेला आहे मी. सकाळ सकाळी ही अशी अळूवडीची पानं वगैरे रेडी करण्याचं कारण म्हणजे आज वटपौर्णिमा आहे आणि ही कामं मी करतेच सकाळचं, जास्त काही वेळ लागत नाही. अळूवडी तर छोटीशीच बनवलेली आहे, जास्त काही मोठी नाही आहे, एक टायमाला पुरेल अशी. तर इथे दोन्ही टोकं आहेत ना ती आतमध्ये पॉकेटसारखी ना चिटकवून घ्यायचे, बेसन असल्यामुळे व्यवस्थितपणे चिटकलं पण जाईल. आणि इथे बघा अळूवडीचं रेडी झालेला आहे रोल. आता हा अळूवडीचा रोल आहे ना तो 5 ते 7 मिनिटासाठी मी स्टीमरमध्ये वाफवून घेणार. त्याच्या आधी ना स्टीमरला मी म्हणजे जे पात्र आहे ना वाफवण्याचं त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा रोल ठेवलेला आहे, वरतून झाकण ठेवलं आहे. रोल आहे तो वाफेपर्यंत ना मी इथे आता एक छोटं भांडं घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहे, रोस्ट करून घेणार आहे तुपामध्ये. ही आता मी तांदळाची खीर बनवते. ड्रायफ्रूट्स आहेत ते इथे रोस्ट झालेले आहेत, मी त्याच भांड्यामध्ये म्हणजे वाटीमध्ये काढून घेतलेत आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. ही पद्धत खिरीची ना मी वेगवेगळ्या प्रकारे बनवते, तर आज मी शॉर्टकट मारलेला आहे, म्हणजे इंद्रायणी तांदूळ शिजलेलाच होता सकाळ सकाळ कुकरमध्ये, तोच मी ह्याच्यामध्ये थोडासा टाकलेला आहे. गूळ टाकलं आहे जेवढं पाहिजे तेवढं गोड मला, आणि त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकलेलं आहे 2 चमचे आणि हे सर्व मिक्स करून घेतले. आता काय करायचं आहे, हे घट्ट होईपर्यंत ना तसंच ठेवायचं आहे बारीक गॅसवरती. वेलची 2 टाकलेले आहेत अख्ख्या.
आणि थोडंसं ना ॲडिशनल असं केसर टाकलेलं आहे. बस, आता इथे वाफ म्हणजे रोलला वाफ झालेली आहे 5-7 मिनटे. मी आता इथे काढून घेते आणि थंड करायला ठेवते. तोपर्यंत दुसरं काम म्हणजेच मी डाळ आज कुकरला म्हणजे शिजवून घेतलेली आहे, ती रवीने घोटून घेणार आहे. नेहमी मी डाळ कुकरमध्येच डायरेक्ट फोडणी देते, पण कधी कधी मी अशा वेगवेगळ्या प्रकारे मूड आला तर अशा पण बनवते डाळी. टेस्ट तर काही सेमच लागते, फक्त पद्धती वेगळ्या असतात. तर रवीने इथे घोटून झालेली आहे डाळ. मूग आणि तुरीची डाळ मिक्स अशी घेतलेली आहे. या खिरीची ना टिपिकल पद्धत हीच आहे, ही पाण्यामध्ये शिजवून बनवली जाते आणि माझ्या सासूबाई खूप छान प्रकारे बनवतात, पण त्यांची पद्धत मला अजूनही म्हणजे जमत नाही फारशी, पण मी ट्राय करत बसते कारण की ह्यांना खूप आवडते. तर आता मी डाळीला फोडणी देते, त्याच्यासाठी तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकले, हिंग टाकले, कढीपत्ता टाकलेला आहे आणि ठेचलेली 2-3 पाकळ्या लसणीच्या टाकलेल्या, एक मिरची टाकलेली उभी चिरलेली लाल कलरची घेतली कारण की पिवळ्या डाळीमध्ये ना छान दिसेल म्हणून. सर्व पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले आणि आता जी डाळ रवीने घोटलेली आहे ना ती आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. हलकीशी हळद टाकलेली आहे आणि छानपैकी तडका बसवला आहे मी डाळीला. पुन्हा एकदा मिक्स करून घेणार, ओलं खोबरं टाकणार आहे, वरतून भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेणार आणि चवीनुसार मीठ टाकणार. ह्याच्यामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी छानपैकी उकळी करून घेणार आणि इथे बघा मस्तपैकी अशी घट्ट घट्ट डाळ रेडी झालेली आहे. जास्त घट्ट नाही आहे, जास्त पातळ नाही आहे, अशीच कन्सिस्टन्सी बरोबर आहे.
दरवर्षीप्रमाणे आज मी वटसावित्रीच्या पूजेची तयारी करते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा सौभाग्याचा सण म्हणून ओळखली जाते. आजच्या दिवशी जगभरात अनेक स्त्रिया वटसावित्रीचं व्रत करतात.
माझं शेवटचं काम म्हणजे अळूवड्या फ्राय करणं. डीप फ्रायच करते आणि अजिबात पदर वगैरे सुटले नाही आहेत. तर इथे माझ्या क्रिस्पी अशा अळूवड्या तयार झालेल्या आहेत, म्हणजे फ्राय करून झालेल्या आहेत आणि फायनली मी टिफिन भरते आहे. आज ना जरा जास्तीचीच घाई होती, त्यामुळे मी जरा अर्धा एक तास लवकरच उठून हे सर्व आवरलेलं आहे, कारण की सर्व हे आवरून मला पूजा करून पुन्हा ऑफिसलासुद्धा निघायचं होतं, त्याच्यामुळे सगळी घाई गडबडच होती. पण ठरवलेल्या वेळेमध्ये सर्व कामं पटापट पटापट मी आवरतच गेली आणि हे टिफिन वगैरे भरल्यानंतर लगेचच मी तयारी केली वटपौर्णिमेची. खोल गेलेल्या वडाच्या पारंब्यांप्रमाणे आपलीही नाती जन्मोजन्मी घट्ट राहावी, नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं, आयुष्यात येणारे सर्व दुःख दूर व्हावे आणि पुढच्या 7 जन्मातही तोच जोडीदार लाभावा अशी धारणा केली जाते.
आणि बोलायला गेलं ना तर
प्रेम म्हणजे फक्त मागणं नाही, तर उलट न मागता देणं असतं. हे सगळं खरं तर आपल्या जुन्या परंपरांनी आपल्याला शिकवलं आहे. वडाभोवती मारलेल्या प्रत्येक फेऱ्यात गुंफलेली असते ती एका स्त्रीची निशब्द ताकद आणि तिचा विश्वास. खरं तर ह्या सर्व जुन्या परंपरा आहेत ना, त्या पाळण्यासाठी नसतात, तर त्यातूनच आपण खूप काही शिकत असतो.
न मागता न बोलता पण मनापासून देणारी तीच तर खरी सावित्री असते. तर इथे माझी वटसावित्रीची पूजासुद्धा झालेली आहे आणि वड आहे ना ते मठाच्या इथेच होतं, त्याच्यामुळे मी तिथेसुद्धा पाया पडून घेतलं, वाण ठेवलं, देवाच्या इथेसुद्धा वाण दिलं आणि सत्यवानालासुद्धा वाण दिलं आमच्या. तर अशी झाली माझी पूजा आणि हे सर्व आवरून मी लगेचच निघाली माझ्या ऑफिसला, कारण की थोडासा उशीर झाला होता, पण अशा प्रोग्रामच्या वेळी चालूनच जातं.
माझा ना संपूर्ण
पूर्ण दिवसाचा उपवास नव्हताच. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मी दुपारचं जेवण जेवून म्हणजे उपवास सोडून घेणारच होती आणि संध्याकाळी निघताना ना नाश्त्यामध्ये हे काही आलेलं, म्हणजेच हे फ्राईड मोमोज आलेले तंदूरवाले, छान होते. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.